रुदरफोर्डचे केंद्रकीय मॉडेल, Rutherford's nuclear model. कापसाच्या पुंचक्यावर बंदुकीने गोळ्या झाडल्या तर काय होईल? गोळ्या कापूस भेदून आरपार निघून जातील, कारण एकतर त्या जड आहेत, तसंच त्यांचा वेगही खूप जास्त आहे. पण जर का एखादी गोळी मागे फिरली तर? चक्रावून जाल ना? असाच काहीसा चकित करणारा अनुभव वैज्ञानिकांना आला आणि त्यामुळे शोध लागला अणूमध्ये असणाऱ्या केंद्राचा तसेच धनप्रभारित प्रोटॉनचा. 20व्या शतकाची सुरुवात. याआधीच इलेक्ट्रॉनचा शोध लागला होता. थॉम्सनचं प्लम पुडिंग मॉडेल म्हणजेच अणू हा धनप्रभारित गोळा आहे आणि त्यात ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन विखुरलेले आहेत हे प्रचलित होतं. त्याच काळात भौतिकशास्त्राचे वैज्ञानिक अर्नेस्ट रदरफोर्ड आणि त्यांचे सहकारी गायगर आणि मार्सडेन किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणजे रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट्सवर प्रयोग करत होते. किरणोत्सारी मूलद्रव्यांमधून अल्फा कण बाहेर पडतात, जे की अत्यंत लहान पण जड म्हणजेच जास्त वस्तुमान असणारे धनप्रभारित कण असतात. या वैज्ञानिकांनी किरणोत्सारी पदार्थाचा एक तुकडा शिशाच्या ठोकळ्यात ठेवला. ठोकळ्याला लहानसं भोक पाडलं, जेणेकरून त्यातून निघणारे अल्फा कण एका सरळ रेषेत बाहेर पडतील. त्यानंतर त्यांनी सोन्याचा एक अतिशय पातळ पत्रा घेतला, ज्यावर अल्फा कणांचा मारा करता येईल. पत्र्यामागे प्रतिदीप्तिमान पदार्थाचा पडदा लावला. त्यांचा अंदाज होता की अल्फा कण इतके जड आणि वेगवान आहेत की ते सोन्याच्या पत्र्यातल्या अणूंना सहज भेदून निघून जातील. मग ते मागच्या पडद्यावर जाऊन आदळतील, ज्यामुळे तो पडदा चमकेल. अशा प्रकारे अल्फा कण पाहता येतील. हा अंदाज थॉम्सनच्या मॉडेलच्या आधारावर बांधला होता. जर हा अंदाज बरोबर असता तर धनप्रभारित अल्फा कणांना सोन्याच्या अणूंमधून जाताना वाटेत अणूमधल्या धनप्रभाराचा अडथळा लागला असता. त्यामुळे प्रतिकर्षण होऊन त्यांचा मार्ग थोडा वळला असता. म्हणजेच सगळे अल्फा कण आरपार तर गेले असते, पण त्यांच्या वळण्याचा पॅटर्न एकसारखाच राहिला असता. पण घडलं काहीतरी वेगळंच. बहुसंख्य अल्फा कण पत्र्यामधून आरपार व जवळपास सरळ निघून गेले, पण काही अल्फा कण जास्त वळले. आणि सगळ्यात हैराण करणारी गोष्ट, काहीच अल्फा कण म्हणजे 12,000 पैकी साधारण एक आरपार न जाता परत मागे फिरले. हे पाहून वैज्ञानिक आश्चर्यचकित झाले. सोन्याच्या पत्र्याच्या या प्रयोगानंतर रदरफोर्डने पुढील निष्कर्ष मांडले.
1. अणूचा बराचसा भाग रिकामा आहे, म्हणूनच बहुतांश अल्फा कण साधारणपणे सरळच गेले. 2. अणूचा धनप्रभारित भाग खूप कमी जागेत आहे, म्हणून काहीच अल्फा कण प्रतिकर्षित होऊन वळले. 3. अणूचा सर्व धनप्रभारित भाग आणि त्याचे जवळजवळ सर्वच वस्तुमान केंद्रामध्ये एकवटलेले आहे आणि हे केंद्र अणूच्या तुलनेत अतिशय लहान आहे. जर केंद्राचे आकारमान म्हणजे व्हॉल्यूम मोठे असते तर अजून अधिक संख्येत अल्फा कण परत मागे फिरले असते. अणूमधील या जड केंद्राला रादरफोर्डने केंद्रक, इंग्लिशमध्ये न्यूक्लियस असं नाव दिलं. या निष्कर्षाच्या आधारे रादरफोर्डने 1911 मध्ये अणूची एक नवीन संरचना समोर ठेवली. अणूच्या केंद्रामध्ये एक लहान धनप्रभारित केंद्रक आहे. केंद्रकाच्या चारही बाजूंनी इलेक्ट्रॉन फिरत असतात. केंद्रकाचा आकार अणूच्या तुलनेत अत्यंत लहान आहे. रादरफोर्डचं अणूचं मॉडेल थोडंफार सौरमालेसारखं दिसतं, होय ना? तर अशा प्रकारे आतापर्यंतच्या माहितीमुळे अणूचं असं स्वरूप समोर आलं. आता तुमच्यासाठी एक काम, जरा विचार करा. अणूमध्ये इलेक्ट्रॉन एका जागी स्थिर नसून ते केंद्रकाच्या चारही बाजूंनी फिरत असतात. तर हा तर्क रादरफोर्डने कसा लावला असेल?